जिंदाल स्टील कंपनी व हिंद सम्राट ज्युडो कराटे स्पोर्ट्स व सामाजिक संस्था मालेगावतर्फे एक दिवस मोफत वेल्डिंग वेल्डर शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी कंपनीचे श्री अभिजित बाहीस सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले, ज्यामध्ये एकूण 125 शहर व तालुक्यातील वेल्डिंग वेल्डर विद्यार्थी उपस्थित होते. तसेच याप्रसंगी मार्गदर्शन व प्रॅक्टिकल देण्यात आले. त्या विद्यार्थ्यांना सर्व कंपनीतर्फे टी शर्ट व मोजमाप टेप व प्रमाणपत्र देण्यात आले व स्नेहभोजन करून शिबिराची राष्ट्रीगीत गाऊन सांगता करण्यात आली. व जालना व मुंबई उदेश कुमार व कला रंजक संस्थाचे श्याम शिंपी सर, हिंद सम्राट संस्थाचे विनोद जाधव सर, उदय सरदार, दीपक घुमरे, दिगंबर संस्थाचे रोशन पगार, प्रतीक अहिरे, गोकुळ सोनवणे, राजू बारिया आदी सर्वांनी कार्यक्रमसाठी सहकार्य केले. मालेगावातील पहिले 10 कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच याप्रसंगी सदर शिबिर संस्थेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.